हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी अशी आहे की त्यांना खूप जास्त कुठे ना कुठेतरी डिवाइन साईन देत आहे, परमेश्वर त्यांना काही संकेत देत आहे आणि त्या बाबतीत ते खूप जास्त एक साशंक मनामध्ये आहे की हे सायन्स आम्हाला का दिसत आहेत आणि हे जे काही सायन्स मिळत आहे तर त्याचा काय अर्थ आहे, अशा प्रकारची एनर्जी कलेक्टिव्हची दिसून येत आहे. तर दिसून येत आहे की आपले जे एक सबस्क्रायबर आहेत ते त्यांनी मला कळवलं की त्यांना खूप जास्त बटरफ्लाय दिसत आहेत, पिवळ्या रंगाची फुलपाखरं दिसत आहेत. तर हे का दिसत आहेत आणि जोड्याने दिसत आहेत, तर यामागे काय संकेत आहे? तर आपल्याला माहिती जे कोणी स्पिरिच्युअल कार्य करतं, आध्यात्मिक कार्य करत असतं त्यांना डिवाइन नक्कीच काही ना काहीतरी संकेत देत असतात आणि त्या संकेतांचा उलगडा करणं हे आपलं काम असतं. सो आपल्यासाठी डिवाइन काही ना काहीतरी मार्ग नक्की सुचवत असतो आणि जेव्हा जेव्हा आपण संभ्रमात असतो, कन्फ्युजनच्या स्थितीमध्ये असतो, त्यावेळेस आपल्याला परमेश्वर नक्कीच काही ना काहीतरी एक संकेत देत असतो, तो ओळखणं गरजेचं आहे. तर दिसून येते आपल्या कलेक्टिव्ह जे आहेत त्यांना खूप जास्त संकेत दिसत आहेत. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एंजल्स काय गाईड करत आहे त्या संदर्भात आणि पाहूया आपल्याला डिवाइनही काय गाईड करणार आहे. सो जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर पाहूया आपल्याला काय मेसेज मिळतोय. ओके, ठीक आहे. तर एवढेच मेसेजेस आपल्याला मिळालेले आहेत. तर दिसून येते friendliness, totality and the master and experiencing. तर हे आपल्याला मेसेज एंजल्स देऊ इच्छित आहे. तर दिसून येतं यामध्ये most of the message it's a very important message, the master. तर आपल्याला माहिती आहे आपण जे काही स्पिरिच्युअल कार्य करतो त्यामध्ये आपल्याला एंजल्स गाईड करत आहेत की तुम्हाला हे जे कार्य आहे ते अजून जास्त वाढवण्याची गरज आहे. जे काही सध्याचं तुमचं कार्य चालू आहे, जे तुम्ही जप तप साधना जे काही करत आहात त्यामध्ये तुम्हाला आणखीन इन्क्रीज करायचं आहे, ते कार्य वाढवायचं आहे. कारण की तुमच्या पित्रांचं, तुमचे जे पितृ आहेत, त्यांचं तुमच्यावरती खूप जास्त, अँसेस्टर जे आहे त्यांचं तुमच्यावरती खूप जास्त एक लक्ष येथे दिसून येत आहे. सो एंजल्स ही तुम्हाला हेच सांगत आहेत की तुम्ही जे काय कार्य करत आहात तुम्ही एकदम योग्य मार्गावरती आहात, चांगल्या मार्गावरती आहात. मे बी असू शकतं तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये कमी कार्य करत असाल तरीसुद्धा तुमच्या अंतर्मनाचा एक तुम्हाला आत्मज्ञान सुद्धा तुम्हाला प्राप्त झालेले इथे दिसून येत आहे. काहींना काही आंतरिक शक्ती सुद्धा जाणवत असतील की जे त्यांना सकाळी सकाळी जाग येत असेल, पहाटे जाग येत असेल किंवा काही असे विजन्स त्यांना स्वप्नात दिसत असतील आणि त्यावरूनच कळून येते की तुमच्यामध्ये आत्मज्ञानाची जागृती झालेली येथे दिसून येत आहे. तसेच तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे, जो कोणता तुम्ही मार्ग निवडलेला आहे त्या बाबतीत जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर येथे कन्फ्यूज होण्याची गरज नाही आहे, कारण की भविष्याची जी तुमची एनर्जी आहे ती तुम्हाला एका योग्य मार्गावरती घेऊन चाललेली आहे. सो जे काही तुम्ही करत आहात कार्य सध्या ते अतिशय उत्तम आहे आणि हे कार्य असंच पुढे चालू राहावं यासाठी तुम्हाला डिवाइन प्रेरित करत आहे.
तर दुसरा मेसेज आपल्याला दिसून येते फ्रेंडलीनेस. तर जे कोणी आपल्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये म्हणजे त्यांचं जे काही नातं आहे, मे बी असू शकतं त्यांचं काहीतरी लव्ह रिलेशनशिप आहे किंवा कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहे, सोलमेट जर्नीमध्ये आहे, ज्या कोणत्या जर्नीमध्ये तुम्ही आहात तर त्यामध्ये तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे की लवकरच तुमचं जे आहे ते युनियन होण्याचे चान्सेस येथे दिसून येत आहे. भविष्याची एनर्जी तुमची जी लव्ह रिलेशनशिपच्या संदर्भात आहे तर येत्या काही काळामध्ये म्हणजे नजीकच्याच काळामध्ये थोड्या कालावधीमध्ये तुमचं येथे युनियन किंवा तुमचं प्रेम जे आहे ते तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. किंवा जे कोणी मॅरेजच्या रिलेटेड खूप जास्त चिंतेमध्ये आहेत, काही टेन्शनमध्ये आहेत, तर त्यांच्यामध्येही एक पॉझिटिव्हिटी निर्माण होणार आहे. सो हे जे कोणाला खूप जास्त असे बटरफ्लायज दिसत आहेत, एकदम जोड्यामध्ये दिसत आहेत, तर नक्की त्यांच्या जीवनामध्ये जो काही त्यांचा ट्विन फ्लेम आहे तो सुद्धा येण्याचे चान्सेस येथे आहे. मे बी ज्यांच्या जीवनामध्ये त्यांचा ट्विन फ्लेम आणखीन आलेला नाही आहे किंवा जे कोणतं त्यांचं सोलमेट नातं आहे किंवा लव्ह रिलेशनशिप आहे ते त्यांच्या जीवनामध्ये आलेलं नाही आहे, तर येथे डिवाइन त्यांना गाईड करत आहे की ज्यांना ज्यांना अशा प्रकारचे सायन्स मिळत आहे तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे जे लव्ह पार्टनर आहे ते लवकरच एंटर करणार आहेत. सो तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे आणि तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला इथे कमेंटही करायची आहे. तसेच thank you angels म्हणूनही तुम्हाला कमेंट येथे करायची आहे. अँड ज्यांना कोणाला आपल्या अँसेस्टरच्या संदर्भात खूप जास्त व्हिजन्स दिसत आहे, स्वप्नात दिसत आहे, त्यांचे म्हणजे मृत व्यक्ती जे त्यांच्या घरातील आहेत, जे त्यांना कधी कधी स्वप्नात दिसतात की ते त्यांचे खूप जास्त प्रिय होते, तर त्या अँसेस्टरकडूनही तुम्हाला, पूर्वजांकडूनही तुम्हाला एक प्रकारची सुरक्षा प्रदान केली जात आहे. तर नक्कीच तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे. Thank you ancestor, thank you angel, thank you divine. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. जे कोणत्या परमेश्वराची तुम्ही भक्ती करतात तर त्यांच्या नावाने तुम्हाला इथे कमेंट करायचे आहे आणि ही रीडिंग तुम्हाला क्लेम करायची आहे. कारण की भविष्यात तुमचा टोटल हिशोब आता केला जात आहे, कारण की प्रत्येक गोष्टीची जुळवाजुळव ब्रह्मांडामध्ये झालेली आहे. युनिव्हर्स तुमच्या प्रत्येक कार्याकडे लक्ष देऊन आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की आपल्यासोबत काहीही चेंजेस घडत नाही, जी काही परिस्थिती चालू आहे ती अशीच चालू आहे, तर नाही, बिहाइंड the scene खूप काही गोष्टी युनिव्हर्समध्ये घडत आहेत. ब्रह्मांडाची एनर्जी ही खूप जास्त आता पॉझिटिव्हिटीकडे जाताना आपल्याला दिसून येत आहे, because आपल्याला माहिती आहे की ही कलियुगाची समाप्ती आहे. सो नक्कीच जे कोणतं चांगलं युग येणार आहे त्या संदर्भामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्यांमध्ये निर्माण होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे हे चेंजेस मे बी 2015 पासूनच सुरू झालेले आहे. 2015च्या नंतरची जी एनर्जी आहे, लोकांनी 2025 पर्यंत खूप जास्त काही चुकीच्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी केलेल्या आहेत, तर त्यांचा आता हिशोब येथे होताना दिसून येत आहे. टोटॅलिटी मीन्स तुमचा हिशोब, जे काही तुम्ही कर्म केलेले आहेत आतापर्यंतचे, त्याचा हिशोब येथे होताना दिसून येत आहे. मे बी ज्यांनी ज्यांनी चांगले कार्य केलेले आहेत त्यांना त्याची चांगली फळं येथे मिळणार आहेत आणि त्या बाबतीत तुम्हाला येथे पॉझिटिव्ह राहायचं आहे. कारण की जे काही तुम्ही जे काही साधना केलेली आहे, जे काही तुम्ही कार्य केलेले आहे, स्पिरिच्युअलिटीशी तुम्ही निगडीत आहात, अध्यात्माशी तुम्ही निगडीत आहात, तर त्याच्याही चांगल्याही कर्माचे फळं तुम्हाला येथे मिळताना दिसून येत आहे.
लोकांना वाटतं की फक्त वाईट कर्म केले तरच त्याचे फळं मिळतात, तर तसं नाही आहे. आपण जे कोणते कर्म करतो तर त्याचे फळं आपल्याला नक्की मिळतात. बट आपल्याला गीतेमध्ये सांगितलेलं आहे, कर्म करत जा, फळाची अपेक्षा करू नका. सो चांगले कर्म केले तर नक्कीच त्याची अपेक्षा आपण करायची नाहीये, पण ते आपण परमेश्वरावरती सोडून देतो आणि आपल्याला माहिती आहे परमेश्वर कधीही आपल्या बाबतीत चुकीचं वागू शकत नाही, कारण की आपण कधीही चुकीचे कर्म करत नाही. सो जे कोणी चांगले कर्म करतात त्यांचा नक्की हिशोब येथे होताना दिसून येत आहे. सो ज्यांना ज्यांना अँजेलिक गायडन्स मिळत आहे, डिव्हाइन गायडन्स मिळत आहे, तर त्यांच्यासाठी एक खूप जास्त गुड न्यूज येत्या काही काळामध्ये दिसून येत आहे. तर दिसून येत आहे बॉटमची एनर्जी ट्रान्सफॉर्मेशनची आहे. आपल्याला माहिती आहे, तर दिसून येते बॉटमची एनर्जी ही ट्रान्सफॉर्मेशनची आहे. तर आपल्याला माहिती आहे की फुलपाखरू जे आहे ते खूप जास्त एक त्याचं जे म्हणजे त्याची जे वाढ आहे त्याच्या जीवनाची ती खूप जास्त एक दुःखदायक आहे, पेन आहे त्याच्यामध्ये आणि जास्त दिवस ते जगतही नाही. तर एक खूप पवित्र असं ते एंजल्सच आहेत ते पृथ्वीवरचे, आपल्याला माहिती आहे. आणि त्यांच्यामध्ये जीवनामध्ये पण खूप जास्त ट्रान्सफॉर्मेशन होतात. पहिले आधी ती अळी असते ना, त्याच्यानंतर मग त्या कॅटरपिलरपासून नंतर ते एक कोशामध्ये निर्माण होतं आणि त्याच्यापासून नंतर हळूहळू त्याला पंख येतात आणि ते फुलपाखरू म्हणून बाहेर पडतं. तर नक्कीच तुमची ही एनर्जी डिवाइन येथे तुम्हाला तीच सांगत आहे. सध्याची जरी तुमची परिस्थिती तुम्हाला वाटत असेल की चांगली नाही आहे, पण भविष्याची तुमची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. तर ज्यांना ज्यांना असे काही संकेत मिळत आहेत की त्यांना फुलपाखरं दिसत आहेत किंवा काही लोकांनी असं पण सांगितलं मला पर्सनल रिडिंगमध्ये की त्यांना खूप जास्त नागाचे पिल्लं किंवा नाग दिसत आहेत, तर नक्की ही एक स्पिरिच्युअल अवेकनिंग आहे, त्यांची कुंडलिनी शक्ती येथे जागृत होत आहे. आणि जे जे डिव्हाइनशी कनेक्टेड आहे, स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड आहेत, तर त्या लोकांना सुद्धा अशा प्रकारचे सायन्स खूप जास्त येथे दिसून येत आहे. तर नक्कीच काही नवीन गोष्टींचा एक्सपिरियन्स त्यांना डिव्हाइन करून देत आहे. काही गिफ्ट्स तुम्हाला मिळणार आहे. स्पिरिच्युअलिटीमध्ये कार्य करत असताना, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना काही नवीन नवीन गिफ्ट्स किंवा परमेश्वराकडून काही वेगवेगळ्या गोष्टी आपल्याकडे परमेश्वर पाठवत असतो, तर नक्कीच त्या आपल्याला ओळखायच्या आहेत. आणि नजीकच्याच काळामध्ये काही नवीन घटना तुमच्या जीवनामध्ये घडताना इथे दिसून येत आहे, ज्या की तुमच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. तर फ्रेंडलीनेसचं कार्ड आहे, सो नक्कीच तुमचे जे कोणी लव पार्टनर आहे ते तुमच्या जीवनामध्ये येत आहेत आणि जे तुमच्यापासून दूर आहेत ते सुद्धा तुमच्याकडे परत येत आहे. ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे बदल होणार आहे तुमच्यामध्ये भरपूर काही. सो तुम्हाला ही रिडिंग नक्की क्लेम करायची आहे. सध्या जे तुमचं रूप आहे ते असू शकतं खूप जास्त एक इतकं मोठं भव्य दिव्य म्हणावं असं नाही आहे, परंतु भविष्याची एनर्जी ही खूप जास्त तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहे आणि एक सकारात्मक बदल येथे होताना दिसून येत आहे. तर असू शकतं ज्यांची ज्यांची कुंडलिनी शक्ती हळूहळू अवेकन होत आहे, तर त्यांच्यासाठी ब्रह्मांडाचे नवीन द्वार येथे उघडताना दिसून येत आहे आणि त्या एनर्जीला तुम्हाला येथे ॲक्सेप्ट करायचं आहे. त्या एनर्जीला तुम्हाला स्वतःमध्ये घ्यायचं आहे, पूर्णपणे स्वतःमध्ये सामावून घ्यायचं आहे आणि खूप जास्त एक पॉझिटिव्हिटी जी आहे ती तुम्हाला इतरांना प्रदान करायची आहे. सो जे कोणी कोणी आपल्या सोल पर्पजशी निगडीत आहे तर त्यांच्यासाठी ही खूप जास्त गुड न्यूज आहे की त्यांना डिवाइन साईन देत आहे की जे कार्य तुम्ही करत आहात ते अतिशय उत्तम आहे आणि त्या कार्याला त्या कार्याच्या बाबतीत तुम्हाला पुढे चालण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. तर ज्यांना कोणाला काही निर्णय घेण्यामध्ये असक्षमता जाणवत आहे की हा निर्णय मी घेऊ का नको, काही भीती वाटत आहे त्यांच्या मनामध्ये, असतात, येतात बहुतेक लोकांचे प्रश्न येतात की मी हे करू का नको, मी हा जॉब स्वीकारू का नको, मी हे माझं एका अमुक अमुक व्यक्तीवरती प्रेम आहे तर मी घरच्यांशी बोलू का नको किंवा मी त्या व्यक्तीसोबत जाऊ का नको, असे अनेक प्रश्न लोकांचे आहेत. तर नक्कीच तुमच्या मनातील जे अंतर्द्वंद्व चालू आहे, जे फाईट तुम्ही स्वतः तुमच्या मनाशी करत आहात, तर यामध्ये तुम्हाला येथे विजय मिळताना सुद्धा दिसून येत आहे. Because खूप जास्त पॉझिटिव्ह कार्ड आलेलं आहे द मास्टरचं. तर तुम्ही एक मास्टर आहात, तुम्हाला असीमित क्षमता तुम्ही धारण करता, असाधारण व्यक्ती आहात तुम्ही. सो तुम्हाला तुमचे निर्णय घ्यायचे कसे हे समजतं आणि तुम्ही कुठेही येथे मेंटली अजिबात कमजोर येथे व्यक्ती नाही आहात. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर ते लोक अतिशय मेंटली स्ट्रॉंग आहेत आणि त्यांना डिव्हाइनकडून साईनही मिळतात, कारण की ते आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप जास्त पुढे आहेत. तर खूप जास्त तुम्ही करता, मला माहिती आहे. काही काही लोक सांगतात की म्हणजे मी नाव नाही घेत कुणाच, पण खूप जास्त व्रत केलेले आहे, जप तप केलेलं आहे, त्यांच्या जीवनामध्ये एक खूप जास्त पुढे गेलेले आहेत ते. तर अशा प्रकारची एनर्जी त्यांच्या जीवनामध्ये येथे दिसून येत आहे, कारण की the master आहे ते त्यांच्या जीवनाचे. तर येथे तुम्हाला फायटिंगची एनर्जी ठेवायची आहे. फायटिंग म्हणजे वादविवाद घालणे असं नाही, तर त्यांच्या मनामध्ये जे काही फिअर आहे कुठल्याही निर्णयाबाबतीत, तर ते फिअर ते त्यांना दूर करायचं आहे. या बाबतीत त्यांना डिव्हाइन येथे गाईड करत आहे, एंजल्स त्यांना येथे प्रोटेक्शन देत आहे. तुम्ही प्रोटेक्टेड आहात तुमच्या जीवनामध्ये आणि नक्की जो काही निर्णय तुम्ही घेतलेला आहे त्यामध्ये डिव्हाइनचा प्लॅन आहे. तर हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आपण जे काही करतो ते आपल्याला असं वाटतं की हे आपण करतोय, पण तसं नाही आहे. करता करविता परमेश्वर आहे. सो जे काही निर्णय आपण घेतो त्यामध्ये डिव्हाइनचाच प्लॅन असतो आणि आपल्या थ्रू तो वर्क केला जातो. सो तुम्हाला ही रीडिंग नक्की येथे क्लेम करायची आहे. रिपनेसचं कार्ड आहे, आपल्याला दिसून येते. हे 9 नंबरचं कार्ड आहे. आज मंगळवार आहे. मी मगाशी मारुती रायाच्या मंदिरात जाऊन आले. सो ही मंगळाची एनर्जी आहे, वर्षही मंगळाचं आहे आणि 9 नंबरचं कार्ड आहे. सो हे फळं आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही केलेल्या कार्याचे फळं आता तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. तर नक्कीच एंजल्स तुम्हाला इथे वेळोवेळी गाईड करण्यासाठी तुमच्याकडे येत आहेत की तुमचे जे कार्य आहे सध्या जे करत आहात तर ते खूपच उत्तम आहे, त्याच मार्गावरती तुम्हाला पुढे चालायचं आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुम्ही आहात तर अतिशय चांगल्या आणि योग्य पथावरती तुम्ही आहात. तर डिवाइन येथे तुम्हाला गाईड करत आहे, एंजल्स तुम्हाला प्रोटेक्टेड करत आहे, सुरक्षित केलं जात आहे तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये. सो हे जे काही फळं आहे ते तुमच्या कर्माचीच तुम्हाला येथे मिळताना दिसून येत आहे. तर ही खूपच पॉझिटिव्ह रिडिंग होती आणि तुम्हाला येथे नक्की क्लेम <clears throat> करायची आहे. तर ज्यांना कोणाला ही रीडिंग रेझोनेट झाली तर त्यांनी नक्की क्लेम करा. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना काउन्सिलिंग हवी आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर ही होती तुमची रीडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. So thank you so much and thank you angels.